काही दिवसांपूर्वी कर्जत नगरपंचायतीच्या बारा नगरसेवकांनी आपल्याच नगराध्यक्षांविरोधात बंड पुकारला होता. या नगरसेवकांनी नगराध्यक्ष उषा राऊत यांच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वास ठरावाचा अर्ज दाखल केला होता. तर नगराध्यक्षांनी अविश्वास ठरावाच्या बैठकीच्या दिवशी सकाळी जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने सभापती राम शिंदेंची चाणक्यनीती यशस्वी झाल्याचे बोलले जात आहे. येत्या दोन मे रोजी कर्जत नगरपंचायतीत नव्या नगराध्यक्षाची निवड प्रक्रिया पार पडणार असून या पार्श्वभूमीवर आमदार रोहित पवार यांनी माध्यमांनी विचारले असता त्यांनी सभापती शिंदेंवर पुन्हा एकदा टीकास्त्र डागले आहे.
आता निवडणूक होऊ द्या, जे काय होणार आहे त्या ठिकाणी होणार आहे, पण आम्ही ज्या पद्धतीने हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, आता राज्य पातळीवर कशा घडल्या हे आपण सर्वांनी बघितलं, ज्याच्यात पक्ष फोडले, दबाव तंत्र आणलं गेलं, तसंच छोट्या प्रमाणात कर्जत शहरामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे लोकशाहीला तेवढी किंमत आज या सरकारच्या काळामध्ये राहिलेली नाही. दडपशाही, तुमच्याकडे एक पद आलं, त्या पद हे लोकांच्या हितासाठी वापरण्यापेक्षा हे पद कशासाठी वापरायचं, तर फक्त कुठेतरी आपल्याला राजकीय ताबा घेता येईल का, आपल्याला कुठे काही पदाधिकाऱ्यांना दुसऱ्या पक्षाचा आपल्याकडे वळवता येईल का, असंच काम आहे. आता कर्जत जामखेडमध्ये प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, त्याच्यासाठी मात्र राम शिंदे सर कुठेही प्रयत्न करताना आपल्याला दिसत नाही. आज पीडब्ल्यूडीचे बरीच कामं कर्जत जामखेडमध्ये सुरू आहे, निधी मात्र त्या ठिकाणी दिला जात नाही. आज Ahilyanagar जिल्ह्याचा जर पीडब्ल्यूडीचा फंड आपण बघितला तर साडेसहाशे सातशे कोटी अडकलेले आहेत आणि किती सरकारकडनं मिळतात, दहा कोटी वीस कोटी कुठेतरी मिळतात. यासाठी राम शिंदे सर प्रयत्न करताना तिथं दिसत नाहीत. त्याच्याबरोबर अनेक जामखेड शहराच्या अडचणी आहेत, तिथे जे काही सीओ आहेत ते योग्य पद्धतीने वागत नाहीत, तिथं काही लोकांना हाताशी धरून स्वतःच काही कॉन्ट्रॅक्ट घेतात का काय अशी शंका लोकांना तिथं वाटते आणि मग तिथं पाणी वेळेवर दिलं जात नाही, बऱ्याच काही अडचणी आहेत, कचरा वेळेवर उचलला जात नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही तुमच्याकडे पद असताना तुम्ही दुर्लक्ष करता, पण त्या पदाचा वापर कशाला, तर मिरवायला आणि राजकीय भूमिका घेण्यासाठी. अरे गरीब अडचणीत आहेत, मतदारसंघातले सामान्य लोक अडचणीत आहेत, त्यांचे विषय तुमच्या सरकारच्या माध्यमातून, तुमचं सरकार आहे, तुमचे नेते आहेत, त्यांच्यातून तुम्ही विषय मार्गी लावण्यासाठी तिथं तुम्ही कुठेही प्रयत्न करत नाही. इथं मात्र त्या ठिकाणी राजकारण करतात. संत गीते बाबा, संत सीताराम बाबा, तसंच चोंडीच्या इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं तिथं विकास आराखडा आपण मंजूर केलेला आहे, त्यांना निधी मागण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार नाही. तसंच संत श्री गोदर महाराजांच्या इथं काही निधी आपल्याला लागणार आहे तिथं बिल्डिंग कंप्लीट करण्यासाठी, त्यासाठी तुम्ही पदाचा वापर करत नाही, पण मात्र इथं फोडाफोडीचं राजकारण करण्यासाठी मात्र राम शिंदे सर वापर करतात. हे सगळं लोक उघड्या डोळ्याने त्या ठिकाणी बघतायत. सोसायट्या, ग्रामपंचायत हे फोडण्यासाठी, दबावतंत्र आणण्यासाठी, कोणाचा कुठला तरी विषय असेल त्याच्यावर बोट धरून त्यांना भीती दाखवून दडपशाही करून त्यांना आपल्याकडे ओढण्याचं काम मात्र राम शिंदे सर पदाचा योग्य वापर करतायत. म्हणजे पद कशासाठी आहे तर महाराष्ट्राच्या हितासाठी आहे, पण राम शिंदे सर या पदाचा वापर कशासाठी करतात तर कर्जत जामखेडच्या राजकारणासाठी, ते सुद्धा दबावतंत्र आणून. हे योग्य नाही, हे लोकशाहीला पटणारं नाही, लोकशाहीला शोभणारं नाही, हे दुर्दैवी गोष्ट असं आपल्याला समजावं लागेल.